आणि आता स्पेशल रिपोर्टला सुरुवात करूया. बातमी ठाकरे बंधूंच्या आणखी एका भेटीची. raj thackeray आणि uddhav thackeray यांची अद्याप युती जाहीर झालेली नाही, मात्र हे दोघं बंधू एकत्र आल्यापासून भेटीगाठींचा सिलसिला मात्र कमालीचा वाढला. उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाच्या निमित्त तब्बल वीस वर्षांनी raj thackeray matoshree वर पोहोचले. त्यानंतर गणपती निमित्तानं uddhav thackeray शिवतीर्थवर गेले आणि आता अवघ्या काही दिवसातच पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंनी shivtirth गाठलं. बुधवारी सकाळी ठाकरे बंधूंमध्ये झालेली ही भेट तब्बल अडीच तास चालली. राजकीय वर्तुळात या भेटीचं कारण महापालिका निवडणुका असल्याचं बोललं जात आहे. मात्र खासदार राऊतांनी भलतं स्पष्टीकरण दिलं आणि त्यावरून वेगवेगळ्या चर्चा रंगल्या. नेमकं काय घडलं याचा आढावा घेणारा हा special report पाहूया. बावीस वर्षात उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंच्या घराची एकदाच पायरी चढली होती, ती म्हणजे राज यांचे वडील श्रीकांत ठाकरेंचं निधन झालं तेव्हा. आणि आता त्याच उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंच्या घराचा उंबरठा दोन आठवड्यात दुसऱ्यांदा ओलांडला. दहा ते बारा दिवसांपूर्वीच गणपती दर्शनाला राज ठाकरेंच्या घरी गेल्यानंतर उद्धव ठाकरेंनी बुधवारी पुन्हा shivtirth गाठलं. दुपारी बारा वाजता शिवतीर्थमध्ये एंट्री घेणारे uddhav thackeray थेट अडीच वाजता पुन्हा matoshree कडे जाण्यासाठी बाहेर पडले. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की अडीच तास ठाकरे बंधूंमध्ये नेमकी काय खलबत झाली.
uddhav thackeray raj thackeray यांच्यामध्ये तब्बल अडीच तास चर्चा झाली. ही कौटुंबिक भेट असल्याचं खासदार sanjay raut यांनी जरी सांगितलं असलं तरी महापालिका निवडणुकांच्या अनुषंगानं एक प्राथमिक चर्चा दोन भावांमध्ये झाल्याचं कळतंय. यामध्ये युती म्हणून जर पुढे जायचं तर कोणत्या मुद्द्यांवर पुढे जायचं, नेमकी रणनीती काय असली पाहिजे यावर दोन भावांमध्ये चर्चा झाल्याचं कळतंय. शिवाय जागा वाटपांमध्ये जर पुढे जायचं तर दोन्ही पक्षांच्या काही नेत्यांना सुद्धा या जागा वाटपाची चर्चा करण्याची जबाबदारी दिली जाईल. आता ही युती नेमकी कधी जाहीर करायची किंवा याची घोषणा कधी करायची याचा मुहूर्त मात्र अद्याप ठरलेला नसल्याचंही कळतंय.
उद्धव आणि raj thackeray यांच्या भेटीचं नेमकं कारण विचारलं तेव्हा sanjay राऊतांनी दिलेलं उत्तर ऐकून ठाकरे बंधूंना देखील मनातल्या मनात हसू आलं असेल.
उद्धवजींच्या मावशी, काकी यांनी निघताना उद्धवजींना सांगितलं की गर्दीमध्ये आपल्याला बोलता आलं नाही उद्धव, तेव्हा तू परत ये मला भेटायला. आणि त्यानुसार मावशींना भेटायला, कुंदा मावशींना भेटायला म्हणजे राजसाहेबांच्या आईंना भेटायला आज उद्धवजी राजसाहेबांच्या घरी गेले.
एकीकडे ठाकरे बंधूंची तब्बल अडीच तास चर्चा झाल्यानंतर दुसरीकडे मनसेनं गुरुवारी बैठकीचं आयोजन केलं. सकाळी दहा वाजता शिवतीर्थावर raj thackeray मनसे नेत्यांसोबत चर्चा करतील. एरवी उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल करणारे आणि राज ठाकरेंना गोंजारणाऱ्या भाजप नेत्यांनी ठाकरे बंधूंच्या चौथ्या भेटीवर काय प्रतिक्रिया दिल्यात तुम्हीच ऐका.
आमच्या सर्वांकडून त्यांना शुभेच्छा आहे.
त्यांनी एकत्र यावं, एकत्र लढावं, पारिवारिकही एकत्र यावं, घरगुती एकत्र यावं, कौटुंबिकही एकत्र यावं आणि राजकारणातही एकत्र यावं. आमच्या काही त्याबद्दल ना आमचा त्यांचा त्यांनी निर्णय घ्यायचा राजकीय.
आता ते काय भेटतात ते त्यांना विचारलं पाहिजे ना.
त्याचा परिणाम होतोय तुमच्यावरती, महायुतीवरती परिणाम होतोय?
महायुतीवर कुठलाच परिणाम नाही. महायुतीवर परिणाम हे विधानसभेने दाखवून दिलेला आहे.
आता अशी जी हवा पसरवण्यात येते की दोघे भाऊ एकत्र आले तो कुछ तो भी होने वाला है आणि नंतर लक्षात आलं कुछ भी नहीं होता है. मला वाटतं की एकत्र यावं म्हणजे हा विषय पूर्णपणे समाप्त होतो.
ठाकरे बंधूंनी युतीची अधिकृत घोषणा करावी म्हणून मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्यांनी बाप्पाला साकडं घातलं.
मी बोललो त्यात ती थोडी सुतवास तरी झाली, म्हणजे मला गणपती एबीपीचा पावला असं म्हणायला हरकत नाही.
दसऱ्याला येणार दोघं एकत्र?
नाही, आता असं आहे बघा, दोघांचा व्यासपीठ हा वेगळा आहे. एक दोन्ही राजकीय पक्ष विचार आहे. मी ज्यावेळी सांगण्याचा हेतू माझा एवढा होता की त्या व्यासपीठावरती आम्हा तमाम शिवसैनिकांना एक मार्गदर्शन दिशा दाखवली जाईल, तर नेमकं कुठच्या दिशेने जायचं आहे त्याचा सुतवाच मी करण्याचं काम केलं होतं. ते काय कुणी एका व्यासपीठावरतील अशी अशी परिस्थिती नाही.
मला असं वाटतं की आमच्या ज्या काही बैठका आहेत त्या आता अधिकृतरित्या सुरू झाल्यासारखं आहे आणि जे काही महाराष्ट्रात चालू आहे त्याला एक उत्तर देणं खूप गरजेचं होतं. सो दोघं भाऊ एकत्र आल्यावर महाराष्ट्रात याच्या पुढचं राजकारण कशा प्रकारे होईल हे विरोधकांना कळलेलंच आहे. सो आम्ही आमच्या तयारीला लागलेलो आहोत आणि नजीकच्या काळामध्ये maharashtra navnirman sena आणि शिवसेना दोन पक्ष एकत्र आल्याच्या नंतर काय घडू शकतं हे संपूर्ण महाराष्ट्र आणि संपूर्ण देश पाहिल्याशिवाय राहणार नाही. सो त्या दृष्टीने या बैठका आमच्या आता सुरू झाल्या.
ज्या वेळेला दोन भाऊ एकत्र आले तेव्हा तयारी सुरू झाली. आता दिसतोय ना अविनाश जाधव, राजन विचारे बरोबर आहे, अजून काय पाहिजे? तिथेच तयारी सुरू केव्हापासून सुरू झालेली आहे आणि या तयारीचा धसका मला वाटतं समोरच्यांनी घेतलेला आहे. म्हणून ही सर्व जी काय आज चालू आहे, प्रभाग रचना असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील.
आता प्रश्न असा आहे की uddhav thackeray राष्ट्रीय पातळीवर इंडिया आघाडीचे आणि महाराष्ट्रात मविआचे सदस्य आहेत, तर राज आणि उद्धव यांच्या युतीला congress आणि sharad pawar यांच्या राष्ट्रवादीचा हिरवा झेंडा असेल की लाल, असा प्रश्न राजकीय पंडितांना सतावतोय. sharad पवारांची राष्ट्रवादी तर हातचं राखून प्रतिक्रिया देतेय, मात्र राज ठाकरेंच्या मनसेशी वैचारिक वावडा असल्याची प्रतिक्रिया काँग्रेसच्या भाई जगतापांनी दिली.
ते दोघांनी भेटलं की त्याची बातमी होत नाही. ज्यावेळेला त्यांची महायुतीतून, महाविकास आघाडीतून किंवा त्यांचे स्वतंत्रपणाने काय निर्णय घ्यायचे ते घेतील, त्यावेळेला आम्ही सगळेजण बसू. maha vikas aghadi आता एकत्रपणे काम करते आहे. जर तर प्रश्न आज मी कसं ज्यावेळेला ते जाहीर होईल तेव्हा आदरणीय पवार साहेब असतील, आम्ही सगळे बसून त्याच्यावर निर्णय घेऊ.
दरम्यान राज ठाकरेंना सोबत घेण्यासंदर्भात उद्धव ठाकरेंची congress नेत्यांसोबत चर्चा झाली. congress नेते दिल्लीतील वरिष्ठांशी बोलून निर्णय घेणार आहेत. sharad पवारांचा पक्ष ठाकरे बंधूंच्या युतीच्या बाजूने आहे. काही ठिकाणी ठाकरेंची शिवसेना ही महाविकास आघाडीसोबत आहे. uddhav thackeray काही ठिकाणी मनसेसोबत तर काही ठिकाणी स्वबळावर लढणार आहेत. स्थानिक पातळीवरील नेते पदाधिकाऱ्यांना विचारात घेऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसोबत युतीचा निर्णय होईल.
तर मविआसोबत आघाडीची पावलं ही ठाकरे सेना टाकणार आहे.
राजकारणात कोणी कोणाचा कायमचा मित्र किंवा शत्रू नसतो. uddhav thackeray, raj thackeray हे एकमेकांचे सख्खे चुलत आणि मावस भाऊ सुद्धा आहेत आणि त्यामुळे दोन्ही ठाकरेंच्या पक्षांना नवसंजीवनीची गरज असताना ही संजीवनी युतीच्या स्वरूपात मिळेल असं दोन्ही पक्षांच्या नेत्यांना वाटतंय. त्यामुळे आगामी महापालिका निवडणुकीच्या तोंडावर दोन ठाकरेंची ही गोळाबेरीज महाराष्ट्रातील राजकारणात एक नवं समीकरण उदयास आणणार का याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. कॅमेरामॅन vinay rajbarse, vedant नेप, abp majha, Mumbai.